18 राज्यात अनुसूचित जाती प्रवर्गात असलेल्या परीट-धोबी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी समाज आक्रमक झाला आहे. राज्यातही परीट-धोबी समाजाची अनुसूचित जाती प्रवर्गात समावेशाची मागणी पुढे रेटण्यात येत आहे. मागील अधिवेशनात जाहीर करण्यात आलेली परीट-धोबी समाजासाठी महामंडळ स्थापनेची मागणी रखडली आहे. हा समाज ओबीसी प्रवर्गात सध्या समाविष्ट असला तरी प्रस्थापित दिग्गज जातींमुळे परीट-धोबी समाज आरक्षण लाभापासून वंचित आहे. 8 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या राज्य विधिमंडळ अधिवेशनात समाज बांधव विशेष मागास प्रवर्गात समावेशासाठी आंदोलन करणार असून चंद्रपुरात समाज संघटनेने बैठक आयोजित करून आंदोलनाला बळ दिले.
महाराष्ट्र विधानसभेचं 8 डिसेंबरला नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. गेल्या 25-30 वर्षापासून महाराष्ट्रातल्या परीट-धोबी समाजाचा एक मोठा प्रश्न सातत्याने या राज्यातला परीट-धोबी समाज सरकारकडे मांडणी करतो आहे, परंतु सरकार काही धोबी समाजाला मदत करेना. देशातल्या 18 राज्यांमध्ये आम्ही अनुसूचित जातीमध्ये आहोत. 1960च्या पूर्वी महाराष्ट्रामध्ये भंडारा बुलढाणा जिल्ह्यातही आम्ही अनुसूचित जातीमध्ये होतो. कुठल्याही जातीला सहजपणे त्या यादीतून काढता येत नाही, परंतु महाराष्ट्र सरकारनं या प्रकारची चूक केलेली आहे. ती चूक दुरुस्त करून पूर्ववत या समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती द्याव्यात, यासाठी आमचा संघर्ष सुरू आहे. सरकारनं फार मोठा समाजाचा लढा पाहून भांडे समिती निर्माण केली होती आणि त्या भांडे समितीचा अहवाल पण प्रामाणिकपणे भारत सरकारला या महाराष्ट्र सरकारनं पाठवलेला नाही. अनेक प्रकारच्या चुका त्याच्यामध्ये क्युरीज टाकून जे ते म्हणजे अहवाल पाठवला जातो आणि समाजाला गुमराह केल्या जाते. मार्च 2024च्या बजेट अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे विद्यमान वित्तमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी या राज्यातल्या परीट-धोबी समाजाला आर्थिक विकास महामंडळ श्री संत गाडगेबाबाच्या नावाने देण्यात येईल असं बजेट अधिवेशनामध्ये भाषणामध्ये त्यांनी सांगितलं. परंतु आजपर्यंत ते अनेक महामंडळ कार्यान्वित झाली, अनेक समाजाची कामं झाली, परंतु परीट-धोबी समाजाचं महामंडळ मात्र अजूनपर्यंत कार्यान्वित झालं नाही. लहानसं अनेक लोकांना त्या ठिकाणी दिलं. देशामध्ये स्वच्छतेचा महामंत्र देणारा, भारताच्या कानाकोपऱ्यात ज्यांचा विचार आणि प्रतिमा पोहोचल्या त्या गाडगेबाबांना भारतरत्न या असणाऱ्या पदवीनं सन्मानित करावं ही देशभरातली मागणी आहे. महाराष्ट्र सरकारनं भारत सरकारला ही शिफारस करावी या प्रकारची आमची भावना आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या यादीमध्ये अनेक जातीमध्ये घुसलेले आहेत. आम्ही अनुसूचित जातीला पात्र असणारे लोक आहोत. ती सवलत आम्हाला मिळेपर्यंत या राज्यातल्या परीट-धोबी समाजाची आमची जी मुलं आहेत त्यांना असणारा एकंदरीत तांत्रिक शिक्षणाची भूमिका असो, वैद्यकीय शिक्षणाची बाजू असो, त्या स्पर्धेमध्ये आमची मुलं उतरत नाहीत. हा संपूर्ण समाज अत्यंत गरीब आहे. घाटावर कपडे धुवून जगणारा ज्याचा समाज आहे आणि या समाजाच्या मुलांना शैक्षणिक असणाऱ्या कसल्याही सुविधा नाहीत. आणि म्हणून ओबीसी मध्ये यादीमध्ये नाव जरी असलं तरी ओबीसी मध्ये याचा फायदा आम्हाला होत नाही, कारण प्रचंड प्रस्थापित जाती या ओबीसीच्या यादीमध्ये आलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला जोपर्यंत अनुसूचित जातीची सवलत मिळत नाही, महाराष्ट्र सरकारनं विशेष मागास प्रवर्ग म्हणून स्वतंत्र या राज्यामध्ये सवलती द्याव्यात, या प्रकारची आमची मागणी आहे. आणि ही मागणी घेऊन 8 डिसेंबर ते 11 डिसेंबर या काळामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रचंड मोठा परीट-धोबी समाज नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर सरकारच्या विरोधामध्ये आपली मागणी मान्य करून घेण्यासाठी संघर्ष करायला येत आहे. आणि त्याचाच एक प्रचाराचा भाग म्हणून आज महाकालीच्या पवित्र असणाऱ्या या नगरीमध्ये आम्ही आमच्या समाजाची या ठिकाणी बैठक बोलवली आहे. या संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातला समाज मोठ्या संख्येने 9 डिसेंबरला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. गडचिरोली, चंद्रपूर या भागातल्या लोकांना आम्ही 9 तारीख दिलेली आहे आणि त्याचा प्रचाराचा भाग म्हणून आज या ठिकाणी आमची बैठक होत आहे.